असं म्हणतात ना, जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणून हे जग फसतं. आजकाल जगामध्ये फसवणारी संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. रस्त्याने जाणाऱ्या तीन साधूंना अचानक रस्त्याच्या कडेला पडली पिशवी सापडते. पाहतात तर त्या पिशवीमध्ये सोन्याच्या मोहरा असतात. त्यापैकी एक साधू म्हणतो, अरे सोनं देवाच्या कृपेने आपल्याला सापडलं, यातला काही भाग आपण देवाला दिला पाहिजे. दुसरा साधू म्हणतो, अगदी बरोबर आहे, आपण काय करू, हातातल्या बांगडी एवढं एक वर्तुळ आखू, सर्व मोहरा वर टाकू, त्या बांगडीच्या वर्तुळामध्ये ज्या मोहरा पडतील ते देवाच्या आणि बाकी मोहरा आपल्या. दुसरा म्हणतो, अरे असं नको करायला, आपण काय करू, आपल्या गावी गेल्यानंतर गावाएवढं मोठं वर्तुळ आखू, सर्व मोहरा वर टाकू, त्या वर्तुळामध्ये ज्या मोहरा पडतील ते आपल्या आणि वर्तुळाच्या बाहेर पडतील त्या मोहरा देवाच्या. तिसरा म्हणतो, अरे तुम्ही दोघं खूप स्वार्थी झालात, असं नको करायला, देव कुठं असतो, देव वरती असतो, आपण काय करू, सर्व मोहरा वर टाकू, ज्या मोहरा वर जातील त्या देवाच्या, खाली पडतील त्या आपल्या. म्हणजे भगवे कपडे घातलेले सर्व साधू सज्जन नसतात, त्याप्रमाणे सज्जन दिसणारी माणसं सर्व सज्जन नसतात. आजच्या काळामध्ये विशेष करून तरुण मुलींनी, तरुण मुलांनी या जगाकडे पाहताना विचाराचा दृष्टिकोन समोर ठेवा आणि जगाकडे पहा, कारण का रस्त्यावरती जागोजागी सावध पेरले आहेत. तुम्ही कुठल्याही सावधामध्ये गुंचाल, परत बाहेर पडा सुटका नाही. त्यामुळं लक्ष देऊन जगा, याच काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी, स्वामी समर्थ.